नमस्कार मंडळी मंडळी अतिशय महत्त्वाचंच अपडेट आहे. मंडळी, दोन हजार चोवीसच्या अग्रिमच्या पीक विम्याचं सुद्धा वाटप केलं जाणार आहे आणि त्याचबरोबर जे काही अंतिम कापणीचा प्रयोगचा pik vima असेल ते सुद्धा वाटप केलं जाणार आहे. ते सुद्धा अवघ्या दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातील. यापूर्वी सुद्धा माहिती देण्यात आली होती, कोकाटे साहेबांच्या माध्यमातून माहिती दिली होती, अठ्ठावीस मार्च नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैशाचं वाटप केलं जाईल अशा पद्धतीची ती माहिती होती. परंतु आर बी आयचे नियम असेल, बँकेचे काही नियम असेल, मार्च एंडिंग असल्याकारणाने त्या पैशाचं वाटप झालं नाही. जे काही अडचणी आल्या त्या अडचणीने पैशाचं वाटप हे झालं नाही. परंतु अवघ्या दोन दिवसात पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विमा सुद्धा वाटप केलं जाणार आहे आणि अंतिम कापणीचा जो काही पीक विम्याचं वाटप आहे ते सुद्धा केलं जाणार आहे. मग अंतिम कापणीचा प्रयोगचा pik vima कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे, त्याचबरोबर पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे, यामध्ये शेतकरी किती पात्र असणार आहे आणि त्या शेतकऱ्यांसाठी लागणारे पैसे किती असणार आहे आणि पैशाचं वाटप कधी केलं जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल त्यासाठी सबस्क्राईबचं बटन दिसेल, काळं किंवा पांढरं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका, त्याला ऑल करायला विसरू नका आणि आपले काही कमेंट असेल ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. बरेच कमेंटसुद्धा शेतकऱ्यांचे पाहायला मिळतात. कोणी म्हणते जेवल्याशिवाय काही खरं नाही, अवतरणाचं काही खरं नाही, अशा पद्धतीचे काही कमेंट आहेत. आणि यापूर्वी सुद्धा सांगण्यात आलं होतं शेतकऱ्यांच्या खात्यावर अठ्ठावीस मार्च नंतर हे पैसे जमा केले जातील, परंतु सरकारचं काही खरं नाही अशा पद्धतीचे काही कमेंट आहेत. असो, त्या विषयावरती आपल्याला बोलायचं नाही, परंतु अग्रिमच्या पंचवीस टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. अठरा हजार चौसष्ट अठरा हजार चौऱ्याऐंशी लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे या तीन जिल्ह्यासाठी आणि सातशे पाच कोटीचा pik vima या शेतकऱ्यांच्या खात्यावर या तीन जिल्ह्यात वाटप केलं जाणार आहे अग्रिमचा. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम मोठ्या प्रमाणात करण्यात आले होते. जे काही अंतिम कापणीचा प्रयोगचा pik vima असेल त्याचं सुद्धा वाटप केलं जाणार आहे. यामध्ये तुमचा धुळे जिल्ह्यात अग्रिमच्या अधिसूचना काढलेल्या नव्हत्या किंवा अधिसूचनेनुसार अग्रिमचा pik vima या जिल्ह्यात मंजूर झालेला नाही. धुळे जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते या व्यक्तिगत क्लेमचा पीक विम्याचं वाटप हे दोन दिवसात केलं जाणार आहे. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा व्यक्तिगत क्लेम जे काही केलेले होते अंतिम कापणीचे त्या व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. पुणे जिल्ह्यात सुद्धा तीच परिस्थिती आहे. पुणे जिल्ह्यात सुद्धा अंतिम कापणीचा प्रयोगचा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. अहिल्यानगर, सांगली आणि कोल्हापूर या तीनही जिल्ह्यात अंतिम कापणीचा प्रयोगचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. संभाजीनगर, जालना, बीड याही तिन्ही जिल्ह्यात अंतिम कापणीचा जो काही अग्रिमचा pik vima आहे, सॉरी अंतिम कापणीचा जो काही pik vima आहे त्याचं वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर धाराशिव, त्याचबरोबर अमरावती, अकोला या तिन्ही जिल्ह्यात अंतिम कापणीचा प्रयोगचा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आता त्यानंतर धाराशिव झालं, तुमचं वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर याही चार जिल्ह्यात अंतिम कापणीचा प्रयोगचा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. यापैकी यवतमाळच्या जिल्ह्यात जे, जे काही यवतमाळचा यवतमाळ जिल्हा आहे त्या यवतमाळ जिल्ह्यात काही प्रमाणात पीक विम्याचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. अठ्ठावीस अठ्ठावीस मार्चपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरू झालेले आहे. भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यात सुद्धा अंतिम कापणीचा प्रयोगचा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. यासाठी जे काही निधी असलेला आहे तो आपण पाहणार आहोत. निधी काही जे आहे ते अशा पद्धतीने कांडी पचाचे जे, जे काही शेतकरी आहेत एक हजार अठ्ठेचाळीस लाख शेतकरी यामध्ये पात्र केलेले आहे. एकशे एक्केचाळीस कोटीचा निधी या बावीस जिल्ह्यापैकी जे काही अंतिम कापणीचा प्रयोग आहे त्या प्रयोगाचे पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आणि जे काही कहाणी पचात अग्रिमचा पीक विमा आहे, अग्रिमच्या पीक विम्यासाठी परभणी, नांदेड, हिंगोली या तीन जिल्ह्यासाठी अठरा हजार चौऱ्याऐंशी लाख शेतकरी पात्र केलेले आहेत आणि सातशे सहा कोटीचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. अशा पद्धतीने अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. अवघ्या दोन दिवसात पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि तीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेली आहे. त्यानंतर दोन हजार बावीसच्या पीक विम्याचा सुद्धा अपडेट घेणार आहोत, परंतु न जे काही नेक्स्ट व्हिडिओ त्या नेक्स्टच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती माहिती समजून घेणार आहोत. किती पैसे आलेले आहेत, त्यापैकी बावीस जिल्ह्यात जे काही बावीस जो काही बावीस दोन हजार बावीसचा पीक विमा असेल तो कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे, त्याचे पैसे किती आलेले, संपूर्ण माहिती जे काय आहे ते नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक काळं बटन दिसेल, सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. कमेंट असे करा की मला सुद्धा काही हुप आला पाहिजे माहिती देण्याकरता आणि एखादी माहिती देत असताना जी काही पद्धतीने जी आर येतो, जी काही माहिती आपल्यापर्यंत येते ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सांगण्याचं काम हे केले जाते. आता पीक विमा वाटप करण्याचं माझ्याही हाती नाही आणि तुमच्याही हाती नाही, परंतु जी काही माहिती असते ती आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पोहोचली पाहिजेत अशा हेतूने ही माहिती दिली जाते. आता जे काय आपल्याला कमेंट करायचे ते आपल्या हिशोबाने करा. जय शिवराय.